सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News twenty four Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. केंद्र सरकारने लागू केलेल्या हिट अँड रन कायद्याविरोधात जामखेड येथील रिक्षा चालकांनी दोन दिवस रिक्षा बंद आंदोलन पुकारले आहे. दहा व अकरा जानेवारी रोजी शहरातील प्रवासी रिक्षा बंद ठेवून सरकारचा निषेध करणार आहेत. घोटाळेबाज स्थगिती वसुली सरकारच्या नाकारतेपणामुळे मुळानगर रस्त्याचे काम दोन वर्ष रखडले. भाजप कार्यकर्त्याला काम मिळवण्यासाठी स्थानिक पुढाकारांनी आडकाठी आणली. ठेकेदारांचे कुणाच्या दबावावर येऊन घाबरू नये, काम दर्जेदार करावे, पुन्हा आंदोलनाची वेळ आणली तर जेलमध्ये जाऊ, मागे हटणार नाही, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलंय. जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसाने नगर तालुक्यातील तेवीस पूर्णांक पाच हेक्टर क्षेत्रावरील ज्वारी आणि तूर पिकांचे नुकसान झालंय. याचा आर्थिक फटका एक्केचाळीस शेतकऱ्यांना बसला असून दरम्यान मंगळवारी देखील जिल्ह्यात दिवसभर अवकाळी पावसाने संततधार सुरू ठेवली होती. या पावसामुळे काही ठिकाणी ज्वारी, कांदा, हरभरा या पिकांचे नुकसान झाले, तर काही ठिकाणी पाऊस पिकांना लाभदायक ठरलाय. दरम्यान हवामान विभागाने तेरा जानेवारी पर्यंत पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. राज्य सरकारने दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतीशी निगडीत कर्ज वसुलीला स्थगिती दिलेली असताना नगर जिल्हा सहकारी बँकेने त्यांच्या विरुद्ध जाऊन वसुलीचे आदेश दिले. सरकार अधिनियमातील कलम एकोणऐंशी अ मधील तरतुदीच्या या उल्लंघनामुळे संचालक मंडळाला बरखास्त करावे अशी मागणी शेतकरी संघटनेने नाशिकच्या विभागीय सह संबंधितांशी भेट घेऊन केली आहे. जामखेड येथील गीतेवाडी फाट्याजवळ पुलाच्या नळीमध्ये अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. नेमका हा मृतदेह कोणाचा आहे याबाबत अधिक तपास पोलीस करीत आहेत. पुलाच्या नळीमध्ये साठ ते पासष्ट वर्ष वयाच्या व्यक्तीचा मृतदेह दिसून आलाय. या खबरीवरून खर्डा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जुन्या वादातून दोन महिलांना मारहाण करून त्यांचा विनयभंग केल्याची घटना संगमनेर शहरातील माल दाड रोड परिसरात घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी बापलेकाविरोधात गुन्हा दाखल केला. याबाबत महिलेने शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. श्रीरामपूर येथील संत नरहरी पतसंस्थेच्या संचालक मंडळाने ठेवीदारांची बारा लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी अध्यक्षांसह चौदा संचालकांविरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नाशिक जिल्ह्यातील नांदूर शिंगोटी येथील क्रांतीवीर भोगोजी नाईक विजयी स्मारक राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे आमदार माणिक कोकाटे यांनी बेकायदेशीर उद्ध्वस्त केले. या प्रकरणी आमदार कोकाटे यांच्यावर अनुसूचित जाती जमाती कायद्याखालील गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी नेवासा तहसील कार्यालयासमोर आदिवासी प्रबोधन सेवा संघ प्रणित तंट्या ब्रिगेडच्या वतीने अमर उपोषण सुरू करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या प्रादेशिक पर्यटन विकास विभाग अंतर्गत सर्वांगीण श्रद्धास्थान असलेली श्री मोठा देवी क्षेत्र येथील घाट दुरुस्तीसह सुधारणा करण्याच्या कामासाठी चार कोटी रुपयांच्या निधी प्रशासकीय मान्यता मिळाली असल्याची माहिती आमदार मोनिका राजळे यांनी दिली आहे. बेंगलोर येथील दानशूर साई भक्त डॉक्टर राजाराम कोटा व परिवार यांनी पाचशे चार पूर्णांक सहाशे ग्रॅम वजनाचा एकोणतीस लाख चार हजार नऊशे ब्याऐंशी रुपये किमतीचे सोन्याचे मुकुट श्री साईबाबा संस्थानाला देणगी स्वरूपात दिले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.